मित्रांनो, आता वाजले सकाळचे सहा वीस. मला जायचं आहे कॉलेजला आणि आता मम्मी तर डब्बा बनवतीये पप्पांसाठी, माझ्यासाठी नाही, कारण की आज माझं कॉलेज दहा वाजता सुटणार आहे.
हम्म.
सो काय डब्यात पप्पांना?
पोहे.
पव पव.
नेतोस का तू पण?
नको मला, माझं कॉलेज सुटणार आहे रिसेसच्या टायमिंगला.
कधी?
रिसेसचा टायमिंग आमचा पाऊन किती नऊ पंचावन्न ते सव्वा दहा आहे.
मग तू आल्या आल्या भूक भूक करशील ना?
आले आले भूक भूक करणार.
मग ते काय पोहे ठेवलेत ते खायचे आल्यावर.
ते मी नुसतं खाते, तुम्हीच खावा. मला ताजे तवाने पोहे पाहिजे, ताजे तवाने. तर मित्रांनो, आता काय, आता निघतो. बाप्पांचा आवरला की जातो पटकन आणि आल्या तुम्हाला भेटतो डायरेक्ट आता.
चावी घेतो.
घेतली. चलो गाइस, मिलेंगे दोपहर ग्यारह बजे. मला द्यावं लागलं शेवटी मोबाईल घ्यायला, तुम्ही तर काय आले नाही.
किनारे से दूर खड़े रहें। एक गलत गाड़ी आने वाली है, कोई यात्री रेलवे लाइन पार न करें। रेलवे लाइन पार न करें।
हो, हिने इथं येऊन स्पीड वाढवली.
रेलवे लाइन प्लेटफॉर्म क्रमांक एक के किनारे से एक गलत गाड़ी आने वाली है, कोई यात्री रेलवे लाइन पार न करे।
काय कसली गाडी? दरवाजा लॉक आहे. ओके, तर मित्रांनो, आता आलो मी कॉलेजवरून घरी आणि आता वाजले दुपारचे सव्वा तीन आणि आता मला सगळ्यात अहम काम करायचं आहे. जे नाही केलं तर मला घरातून पप्पा बाहेर सुद्धा काढू शकतात. सगळ्यात मोठं कारण म्हणजे हे.
अर्धवट कामं केली, अर्धवट. साफ करायला सांगितलं म्हणून पहिले बाहेर काढणार होते. साफ करून तो कचरा सगळा, पसारा सगळा बाहेर ठेवला. असं नाही की काम पूर्ण केलं, अर्धवट काम.
तर आज ते काम पूर्ण होणार आहे मित्रांनो. तुम्ही काळजी नका करू, तुमचा भाऊ इथं सक्षम आलाय पायांवर उभा स्वतःच्या स्वतंत्रपणे. आता मी हे सगळं साफ करणार आहे आणि मी साफ केलं सुद्धा. आता सगळं हे सगळं घराच्या बाहेर जाणार आहे.
दिसत नाही.
आता हे सगळं घराच्या बाहेर सुद्धा जाणार आहे आणि मी नाही जाणार घराच्या बाहेर. मी हे सगळं सामान घेऊन जाणार आहे घराच्या बाहेर, विकणार आहे, पैसा कमवणार आहे, परत घरी येऊन लोकांना दाखवणार आहे.
भंगार विकून भर बरेच जण श्रीमंत झालेत.
मी पण होईल, मी भंगारवाला नाही. मी आहे मी मी आहे मी आहे मी मी आहे आणि बाकी सगळे पाणी कमचे आहेत.
भंगारवाला. भंगारवाला.
भंगारवाला नाही, Traymbak Mohite.
ओके तर मित्रांनो, आता बघा भंगार पण रेडी झालाय आणि मी पण रेडी झालोय. भंगार फेकून यायला रेडी झालोय मी. आता पटकन थोडाफार आहे रद्दी, सगळी रद्दी जाऊन पटकन आता विकून येतो आणि मग आल्यावर तुम्हाला भेटतो. मित्रांनो आता रात्री रात्रच बोलतोय. तर वाजले संध्याकाळचे पाच आणि आता मला लागली भूक. आता मी पटकन बनवतो दोन मिनिटात न बनणारी मॅगी आता मी दोन मिनिटात बनवतो. तुम्ही खाणार? जाऊ दे मित्रांनो, आपणच खाऊयात दोन मिनिटात बनणारी मॅगी. दोन मिनिटावाली मॅगी, दोन मिनिटात बनणारी ना, दोन मिनिटावाली मॅगी. आता थांबा एक मिनिट. ओके सो मित्रांनो, आता इथे मी उकळतं पाणी घेतलेलं आहे. ते एवढं उकळलंय की तुम्हाला काय सांगू मी. बघा केवढं उकळलंय. हे गेले दहा मिनिटं झाले पाणी इथं मी ठेवलंय वरती गॅसवर, ते जरा जास्तच तापलंय. हे जास्त झालेलं पाणी मला वाटलं आई खाईल म्हणून जास्त पाणी ठेवलेलं, परंतु आईने आई बोलली आई मॅगी खायला. स्वतः मला माझ्या एकट्यापुरती बनवायची मॅगी. तर आता सगळ्यात पहिले त्याच्यामध्ये मॅगी टाकतो आणि पटकन शिजवतो. ओके तर मित्रांनो, दोन मिनिटात बनणारी मॅगी मी गेले पाच मिनिटं झालं ठेवली आहे, ती अजूनपर्यंत झाली नाही आहे. आता आपण एक घेऊया चम्मच, एक ब्रँड न्यू चम्मच. आणि आता इथं बघा माझ्यासोबत, हे बघा मॅगी आता मी मिक्स केली आहे. आता हिच्यावर मी झाकण ठेवतो जेणेकरून ही नीट शिजावी. ढक्कन झाकणांची कमी आहे मित्रांनो, आजकाल ढक्कन कोणालाच नाही बनवू शकत आपण. एक मिनिट, ओके झाकण यावरती ठेवले मी आता. आता हिला बनवतात मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो दोन मिनिटात कधीच न बनणारी मॅगी मी वीस मिनिटामध्ये बनवली आहे आणि ती इथं रेडी सुद्धा झाली आहे. आता आपण खाऊयात दोन मिनिटात न बनणारी मॅगी. ओके तर मित्रांनो, आता आम्ही बसलोय जेवायला आणि आज आपल्याकडे आहे वा भरीव वांग अँड भाकरचा तुकडा, ज्याच्यावर मला मम्मी बोलते तुला आणलंय आम्ही सगळ्यांनी मिळून. एवढ्या भाकरीच्या तुकड्यावरती मला आणलंय, विचार करा मग काय. आता आपण एन्जॉय करूया, तरी आपण भाकरी एन्जॉय करू आणि भाजी एन्जॉय करू. भरीव वांग म्हणजे मला सगळ्या भाज्या आवडतात, मी नाटक नाही करत. घरच्यांसारखी माझ्या माझ्या घरचे कारल्याला नाही बोलतात, वांग्याला नाही बोलतात, पण मला आवडतात. मी खास बाहेरून मागवतो हे सगळं जेवण.
मस्त झालंय. तुम्हाला मी पत्ता देतो, तिथून मागवा तुम्ही लोक पण. एक नंबर येऊन भेटते तिथं. माझं घर वगैरे सगळं झालंय. सगळं आता झोपायची तयारी. साडे दहा वाजले, झोपून घेतो पटकन, झोपून घेतो. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा. चॅनलवर असेल चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you, bye.